कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर संपूर्ण राजकीय वातावरण अक्षरशः ढवळून निघाले. या भेटीनंतर अनेकांच्या मनामध्ये वेगवेगळी राजकीय गणिते मांडण्यास सुरुवात झाली आहे. एकीकडे अजित पवारही मागील 2 दिवसांपासून not reachable आहेत, तर शिंदेच्या गटातील मंत्रिपद न मिळालेले नेते व आमदार देखील नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. ठाकरेंच्या भेटीमुळे राजकारणासह सत्तेमध्ये देखील उलथापालथ होणार अशी सूत्रांकडून माहिती मिळते. आज झालेली uddhav thackeray आणि फडणवीसांची भेट ही पुढील काळामध्ये राजकारणात मोठा बदल करू शकते, राजकीय गणिते देखील बदलवू शकते अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. या भेटीदरम्यान आदित्य ठाकरे, अंबादास दानवे, अनिल परब, भास्कर जाधव, सचिन आहिर, संजय पोतनीस, वरुण सरदेसाई हे उपस्थित होते. सर्व आमदार खासदारांची भेट ही कोणत्या कारणासाठी होती हे तर सध्या तरी गुलदस्त्यात आहे, तरी देखील मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देण्याकरता ही भेट झाल्याचे uddhav thackeray यांनी प्रसार माध्यमांना सांगितलं आहे.